नमस्कार कास्तकार बांधवांनो मी उदय शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थमने घेतलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची आपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनच्या बाजार भाव शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशेची सध्याच्या कंडीशनची ही सगळ्यात महत्त्वाची आपरे आता देशांतर्गत बाजारामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनच्या बाजार भाव शंभर टक्के येणार दोनशेची थेजजी पण देशांतर्गत बाजारामध्ये आता अठ्ठावीस तारखेपर्यंत असं काय घडणं हे ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये अठ्ठावीस तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार दोनशेचे तेजी आणि या दोनशेच्या तेजी मध्ये मुख्यार अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता सोयाबीनचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल जर अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून ह्या ठिकाणी शेवटपर्यंत पाहूवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्ता कार बांधवांनो सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची आवडली की देशांतर्गत बाजारामध्ये आता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार दोनशे ची तेवजी पण देशांतर्गत बाजारामध्ये आता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत असं कमी घडणार की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनच्या या ठिकाणी बाजार ची दिशा तेजीकडे राहून त्या ठिकाणी दोनशेची तेजी येणार आणि कुछ या दोनशेच्या तेजीमध्ये अखेर सोयाबीनचा बाजारभाव अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत कुठून कुठपर्यंत पोहोचणार या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं आता या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर बघा कास्ताकार बांधवांनो जर आपण आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा साडे दहा डॉलर प्रतिविलच्या वर ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशांमुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सिबॉटवर अकरा डॉलर प्रतिवुशेल्स पर्यंत दिसेल त्याचबरोबर पंधरा तारखेनंतर देशातील बाजारात कमी होत जाणारी सोयाबीनची विक्री याचाही मागणी पुरवठ्यात तफावतीसाठी थोडासा परिणाम होईल या महत्वाच्या कारणांमुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत शंभर टक्के दोनशे रुपयांनी वाढणार आणि सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आज अडतीसशे ते एक्केचाळीस दरम्यान यात दोनशे सुधारणा होऊन बाजारभाव चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान पोहोचणार अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या कास्ताकार बांधवांना एक मार्मिक सल्ला मी देतो की जर आपल्याला सोयाबीनची विक्री करायची असेल तर या शेदोनशेच्या तेजी सोयाबीनची विक्री शंभर करा जर हमीभाव होत असेल तर अडचण नाही पण भविष्य उज्ज्वल नाही म्हणून जास्त काळ थांबण्यात कसल्याही प्रकारची या ठिकाणी मजा नाही अशा परिस्थितीत जर आपण या ठिकाणी चार हजार शंभर चार हजार दोनशेच्या भावावर या तेजीमध्ये सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा होई शंभर टक्के फायदा फक्त ओरिजिनल पावती घेऊन ठेवा म्हणजे भावंतर योजनेचा आपल्याला लाभ मिळेल भविष्यात देशातील देशा बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा का आस्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायचे मिळणार प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्रबद्दल आपल्या सर्वांच्या आवडतं युट्यूबच्या शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत मला प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार